नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेच्या दोन्ही सदनाचं कामकाज अनिश्चित काळासाठी संस्थगित. अधिवेशनात समाधानकारक कामकाज झाल्याचं सरकारचं प्रतिपादन. कुलभूषण जाधव यांना फाशीच्या शिक्षेविरोधात साठ दिवसांच्या आत अर्ज करण्याची पाकिस्तानकडून मुदत. इंटरनॅशनल अॅमनेस्टीचेही पाकिस्तानवर ताशेरे. सिरियातल्या रासायनिक हल्ल्याप्रकरणी तपासात सिरिया सरकारनं सहकार्य करण्याची मागणी करणाऱ्या प्रस्तावावर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत आज मतदान. आणि भारतीय संघानं जिंकली आशियाई शालेय हॉकी अजिंक्यपद स्पर्धा. आणि आता सविस्तर वृत्त. संसदेच्या दोन्ही सदनाचं कामकाज आज अनिश्चित काळासाठी संस्थगित करण्यात आलं. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये समाधानकारक कामकाज झाल्याचं सरकारतर्फे सांगण्यात आलं. यंदा अर्थसंकल्प लवकर मांडल्यामुळे एक एप्रिलपासून अर्थसंकल्पाची अंमलबजावणी सुरू झाली. याचं श्रेय सर्व पक्षांना आहे असंही सरकारनं म्हटलं आहे. लोकसभेत अर्थसंकल्पीय अधिवेशनात झालेल्या कामकाजाची माहिती लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी दिली.
कार्य मंत्री द्वारा सरकारी कार्य के बारे में दिए गए पांच वक्तव्य सहित अन्य विभिन्न महत्वपूर्ण विषयों पर मंत्रियों द्वारा इक्यावन वक्तव्य दिए गए. सत्र के दौरान <clears throat> संबंधित मंत्रियों ने करीब एक हजार आठ सौ चौसठ पत्र सभापटल पर रखे. जहां तक प्राइवेट मेंबर बिजनेस के कार्य का संबंध है, सत्र के दौरान गैर सरकारी सदस्यों द्वारा विभिन्न विषयों पर एक सौ अट्ठावन विधेयक स्थापित किए गए. सभा ने अट्ठाईस घंटे और चालीस मिनट देर तक बैठकर अर्जेंट गवर्नमेंट बिजनेस भी पूरा पारित किया और यह सभी बातें अत्यंत सार्थक और उत्पादक सत्र ये रहा है, जो हमारी सबकी साख के लिए भी बहुत बहुत अनुकूल है.
फाशीची शिक्षा सुनावण्यात आलेले भारतीय नागरिक कुलभूषण जाधव त्यांना दिलेल्या शिक्षेच्या विरोधात साठ दिवसांच्या आत अर्ज करू शकतात असं पाकिस्तानचे संरक्षण मंत्री रब्बाजा आसिफ यांनी म्हटलं आहे. जाधव यांच्या विरोधात पाकिस्तानकडे पुरेसे पुरावे असल्याचं ते म्हणाले. दरम्यान अॅमनेस्टी इंटरनॅशनलनंही जाधव यांना सुनावण्यात आलेल्या शिक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. पाकिस्तानच्या लष्करी न्यायालय यंत्रणेनं पुन्हा आंतरराष्ट्रीय नियमांचं उल्लंघन केल्याचं दाखवून दिलं आहे असं अॅमनेस्टी इंटरनॅशनलनं म्हटलं आहे. पाकिस्तानच्या कैदेत असलेले भारतीय नौदलाचे माजी अधिकारी कुलभूषण जाधव यांना पाकिस्ताननं सुनावलेल्या फाशीच्या शिक्षेबाबत अमेरिकेनं चिंता व्यक्त केली आहे. जागतिक पातळीवर पाकिस्तानला एकाकी पाडण्याच्या भारताच्या भूमिकेला पाकिस्ताननं दिलेला हा कडक इशारा आहे असं मत अमेरिकन तज्ज्ञांनी व्यक्त केलं आहे.
दिल्लीतल्या एका न्यायालयानं आज फरार उद्योगपती विजय मल्ल्याच्या विरोधात नव्यानं अजामीनपात्र वॉरंट जारी केलं आहे. गेल्या वर्षी न्यायालयानं चार नोव्हेंबर रोजी जारी केलेल्या अजामीनपात्र वॉरंटची अंमलबजावणी झालेली नाही, त्यामुळे अधिकृत मुदतीची आवश्यकता आहे असं सक्तवसुली संचालनालयानं सांगितल्यानंतर मुख्य महानगर दंडाधिकाऱ्यांनी आज आदेश जारी केले. दिल्लीतल्या एका न्यायालयानं आज फरार उद्योगपती विजय मल्ल्याच्या विरोधात नव्यानं अजामीनपात्र वॉरंट जारी केलं. वादग्रस्त धर्मप्रचारक झाकीर नाईक यांच्याविरोधात अजामीनपात्र अटक वॉरंट जारी करण्याबाबतचा निर्णय मुंबईतल्या पीएमएलए अर्थात आर्थिक व्यवहार प्रतिबंधात्मक कायदा न्यायालयानं उद्यापर्यंत राखून ठेवला आहे. नाईकच्या विरोधामध्ये अटक वॉरंट जारी करण्यात यावं यासाठी सक्तवसुली संचालनालयानं सोमवारी मुंबईतल्या विशेष न्यायालयात अर्ज केला होता. वारंवार समन्स बजावूनही नाईक हजर झाला नसल्याचं सक्तवसुली संचालनालयानं म्हटलं आहे. सिरियात झालेल्या रासायनिक हल्ल्याप्रकरणी तपासात सिरियन सरकारनं सहकार्य करावं अशी मागणी करणाऱ्या ठरावावर संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेमध्ये आज मतदान होणार आहे. ब्रिटन, फ्रान्स आणि अमेरिकेनं यासंदर्भात ठराव मांडला आहे. रशियानं मात्र सिरियातल्या असद प्रकरणी सरकारचा बचाव केला असून अमेरिकेच्या आरोपामध्ये तथ्य नसल्याचं म्हटलं आहे. रशियानं रासायनिक हल्ल्यासाठी सिरियातल्या बंडखोरांना जबाबदार धरलं आहे. सिरियातल्या इदबिल प्रांतामध्ये चार एप्रिलला झालेल्या रासायनिक हल्ल्यात शंभर जणांचा मृत्यू झाला होता. परदेशातून आयात केलेल्या इंधन दरामध्ये वाढ झाली तरी देखील वीज वितरण कंपन्या पूर्वनिर्धारित वीज दरामध्ये वाढ करू शकत नाहीत असा महत्त्वपूर्ण निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दिला आहे. यासंदर्भात दाखल याचिकेच्या सुनावणीच्या वेळी हा निकाल देताना न्यायालयानं अपील प्राधिकरणाचा निर्णय रद्द केला. कोळसा खरेदी आणि वीज शुल्क सुधारणा दिशानिर्देश विचारात घेऊन केंद्रीय वीज नियामक आयोगानं पुनर्विचार करावा असंही न्यायालयानं सांगितलं. लोकसभेच्या अध्यक्षा सुमित्रा महाजन यांनी लिहिलेल्या मातोश्री या पुस्तकाचं प्रकाशन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्ली इथं झालं. संसद भवन परिसर सभागृहामध्ये झालेल्या या कार्यक्रमाला भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी तसंच केंद्रीय मंत्रिमंडळातले मंत्री उपस्थित होते. इंदूर महेश्वर या संस्थांच्या राजघराण्यातल्या न्यायप्रिय शासक, कर्तृत्ववान, शूर आणि लढवय्या राज्यकर्त्या अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनकार्याची माहिती मातोश्री या ग्रंथातून सुमित्रा महाजन यांनी दिली आहे. अहिल्याबाई होळकर यांच्या शासनकाळामध्ये इंदूर संस्थान वैभवशाली बनलं होतं. देशभरात विखुरलेल्या बारा ज्योतिर्लिंगांची मंदिरं आणि विविध नद्यांवर अनेक घाट बांधण्याचं काम अहिल्याबाईंनी केलं. त्यामुळे नदीकाठचा प्रदेश समृद्ध बनला असं यावेळी सुमित्रा महाजन म्हणाल्या.
पारदर्शी विकासासाठी शासन कटिबद्ध आहे. येत्या दोन वर्षात बदललेल्या महाराष्ट्राचं नवं स्वरूप पाहायला मिळेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. Lokmat Maharashtrian of the year पुरस्कार दोन हजार सतराचा विशेष पुरस्कार मुख्यमंत्र्यांना काल मुंबईत देण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. सर्वसामान्य माणसांच्या विकासासाठी शासन प्रयत्नशील असून ज्या ध्येयानं आणि प्रामाणिकपणे शासनाचं काम सुरू आहे त्यानुसार दोन हजार एकोणीस पर्यंत बदललेला महाराष्ट्र पाहायला मिळेल असं ते म्हणाले. या पुरस्कार सोहळ्याच्या निमित्तानं केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी मुख्यमंत्र्यांची मुलाखत घेतली. माजी राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांना जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी समाजसेवा, कला, क्रीडा, रंगभूमी, मराठी चित्रपट उद्योग, पायाभूत सेवा, शासन, वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना गौरवण्यात आलं. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह, विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे आणि इतर मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मी मुख्यमंत्री बोलतोय या पहिल्याच दूरचित्रवाणी मालिकेच्या पहिल्या भागासाठी राज्यभरातून एकवीस हजाराहून अधिक प्रश्न आले असल्याची माहिती महाराष्ट्र शासन विभागाचे महासंचालक ब्रिजेश सिंग यांनी दिली. या एकवीस हजार प्रश्नांपैकी बारा टक्के प्रश्न हे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संबंधीचे असून शेतीविषयक अन्य प्रश्नांचाही यात समावेश आहे असं सिंग म्हणाले. या कार्यक्रमासाठी ईमेल आणि समाजमाध्यमांद्वारे प्रश्न आले होते. तसंच कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी पस्तीस जणांना निमंत्रित करण्यात आलं होतं. त्यांच्या प्रश्नांनाही मुख्यमंत्र्यांनी उत्तरं दिली असं सिंग यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात या कार्यक्रमाच्या धर्तीवर मुख्यमंत्र्यांनी जनतेशी संवाद साधण्यासाठी हा कार्यक्रम सुरू केला असून दर रविवारी आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरून तो प्रसारित केला जाईल. नाबार्ड अर्थात राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँकेनं दोन हजार सोळा सतरा या वर्षात सहकारी आणि प्रादेशिक ग्रामीण बँकांना त्र्याऐंशी हजार तीनशे पंचावन्न कोटी रुपये वितरित करून कृषी क्षेत्रात अल्पमुदतीच्या पतविषयक गरजा पूर्ण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. नाबार्डचे अध्यक्ष डॉक्टर हर्षल कुमार भानवाला यांनी ही माहिती दिली. विमुद्रीकरणानंतर शेतकऱ्यांचा कर्ज पुरवठा सुरळीतपणे सुरू राहावा यासाठी सहकारी बँका आणि संस्थांना नाबार्डनं अतिरिक्त वीस हजार कोटी रुपये मंजूर केल्याचंही ते म्हणाले. विमुद्रीकरणानंतर शेतकऱ्यांना रोकड रकमेची चणचण जाणवू नये यासाठी बँकेनं अल्पमुदतीच्या पीक कर्जावरचं दोन महिन्याचं व्याज माफ केल्याचं त्यांनी सांगितलं. रोकडरहित अर्थव्यवस्थेच्या दिशेनं वाटचाल करण्याच्या दृष्टीनं वर्षभरामध्ये बावन्न लाख रुपे किसान क्रेडिट कार्डचं वितरण करण्यात आलं आहे. केवळ गरजू शेतकऱ्यांनाच कर्जमाफी दिली जावी, कारण यासाठी करदात्यांचा पैसा उपयोगात आणला जातो असंही त्यांनी स्पष्ट केलं. दुष्काळाच्या काळात लातूरकरांसाठी जीवनदायिनी बनलेल्या मिरजेतल्या हैदर खान या ऐतिहासिक विहिरीची दुरवस्था झाली आहे. प्रशासनानं लवकरात लवकर या विहिरीकडे लक्ष द्यावं अशी मागणी नागरिक करत आहेत.
सांगली जिल्ह्यातल्या मिरजेतल्या ऐतिहासिक हैदरखान या विहिरीची आता दुरवस्था झाली आहे. गेल्या वर्षी याच विहिरीतून रेल्वेनं लातूरला पाणी पुरवठा करण्यात आला होता. मात्र एका वर्षातच या विहिरीकडे दुर्लक्ष झाल्यानं इथं झाडं झुडपं वाढली आहेत. तसंच इथं कचरा टाकण्यात येत असल्यानं पाणीही दूषित झालं आहे. हैदरखान विहिरीतून आधी रेल्वे स्थानकाला आणि रेल्वे गाड्यांना पाणी पुरवठा करण्यात येत होता. मात्र हैदरखान विहिरीमुळे लातूरला जाणारे टँकर भरण्यासाठी फायदा झाला, नाहीतर पाणी साठ्यासाठी हौद तयार करावा लागला असता, असं रेल्वे प्रवासी संघाचे अध्यक्ष ए ए काझी यांनी सांगितलं.
शासनाने ज्यावेळेला आपली गरज होती त्यावेळेला या विहिरीचा पूर्णतः उपयोग उपयोग करून घेतला. त्यानंतर या विहिरीकडे दुर्लक्ष केलं आणि ह्या विहिरीचं नाव पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा आपल्या भाषणामध्ये घेतलं होतं. आज या विहिरीची अशी दयनीय अवस्था बघून प्रशासनाच्या या हलगर्जी कारभाराबद्दल खंत वाढते.
या विहिरीची दुरवस्था इतकी झालेली आहे की पाणी पिण्यासारखं राहिलेलं नाही आहे. हे पाणी लवकरात लवकर प्रशासनानं आणि रेल्वे प्रशासनानं शुद्ध करावं, स्वच्छता करावी. या विहिरीची डागडुजीची गरज आहे. एक वर्षापूर्वी बरोबर लातूरला इथनं पाणी पुरवठा ऐतिहासिक झालेला होता, तसाच पाणी पुरवठा आता पूर्व भागात दुष्काळी भागासाठी हो होतोय, होऊ शकतोय, टँकरनं पाणी पुरवठा होऊ शकतोय. याच्यासाठी प्रशासनाने योग्य जर लक्ष घातलं तर हे काम होऊ शकेल.
तसंच विहिरीतल्या पाण्याचा स्रोत जिवंत असून त्यातून पाण्याची गरज भागवली जाऊ शकते, असंही नागरिकांचं म्हणणं आहे.
सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला तालुक्यातल्या वाणी चिंचोळे या गावानं जलयुक्त शिवार कामाच्या यशानंतर आता जलसंधारणाची कामं हाती घेतली आहेत. पाणी फाउंडेशनच्या वॉटर कप स्पर्धेतही सर्वांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गावानं सोडवला. आता शेतीच्या पाण्यासाठी सर्व गावकरी एकत्र येऊन जलसंधारणाच्या कामांसाठी श्रमदान करत आहेत. या कामात आबालवृद्धांसह महिलांचा सहभागही लक्षणीय असून तंत्रशुद्ध पद्धतीनं पाणी अडवण्याचं काम त्या करत आहेत. गावकऱ्यांच्या एकजुटीमुळे टँकरमुक्त झालेलं गाव आता जलस्वयंपूर्तीकडे वाटचाल करत आहे.
वॉटर कपचं पाणी पाणी फाउंडेशन काम करतोय, त्या कामामुळं आणि जलयुक्त शिवार योजनेच्या कामामुळं आमच्या गावाला पिण्याचं पाणी भागून राहिलेलं जे पाणी आहे ते पाणी आम्ही ठिबकच्या आणि तुषार सिंचन योजनेच्याद्वारे आम्ही शेतीला वापरू.
आता जी पाण्याची पातळी जवळजवळ हजार फुटापर्यंत गेल्या, ती पातळी जर आपल्याला वर आणायची असेल तर आपल्याला डीप सी सी टी करावं लागेल, आपल्याला नाला बल्डिंग करावं लागतील, आपल्याला बंधारे बांधावं लागतील, आपले जे पाझर तलाव आहेत ते पाझर तलावातनं जे पाणी वाहू गळती आहे ते गळती थांबवावं लागेल. आणि जर गावातील लोक श्रमदानासाठी एकत्र येतील तर आपण आपल्या गावातील सर्वांच्या सहभागानं आपल्या गावातलं पाणी आपण अडवलं जाईल.
पाणी वाचवा, पाणी जिरवा याच्याबद्दल सगळी माहिती दिली त्यांना. पंचेचाळीस दिवसात आम्ही हे काम पूर्ण करणार आहे.
आजच्या स्पर्धेच्या जगामध्ये मराठी उद्यमशीलता आणि कोकणच्या विकासाचा विचार होणं ही काळाची गरज आहे, असं मत राज्याचे गृह, वित्त आणि नियोजन राज्यमंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं. मुंबईतल्या दादर इथल्या चोवीसाव्या उद्योगश्री गौरव सन्मान सोहळ्यात ते बोलत होते. या सोहळ्यानिमित्त उद्योजकांचे अनुभव ऐकायला मिळाले, याबद्दल आनंदही त्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमात तेरा उद्योजकांचा यथोचित गौरव करण्यात आला. महाराष्ट्र व्यापारी पेठ मुंबईचे अध्यक्ष अनंत भालेकर यांना उद्योगश्री जीवन गौरव सन्मान यावेळी प्रदान करण्यात आला. तर दरेकर उद्योग समूहाच्या अरुण दरेकर यांना उद्योगश्री विशेष गौरव सन्मान देण्यात आला. मुंबईत शिवाजी मंदिर इथं शिवाजी महाराज, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब मेमोरियल आणि संविधान मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महामानवांनी समाजामध्ये समानता येण्यासाठी आपलं आयुष्य खर्ची केलं. मात्र सध्याच्या राजकारणामध्ये या महापुरुषांचं वर्गीकरण करून जातीचं राजकारण केलं जात आहे, असं मत माजी खासदार ब्रिगेडियर सुधीर सावंत यांनी व्यक्त केलं. समाजात आर्थिक समानता येत नाही तोपर्यंत सामाजिक समानता देखील येणार नाही, असं ते म्हणाले. सामाजिक न्याय विभागाचे माजी सचिव किशोर गजभिये, माजी केंद्रीय अबकारी शुल्क आयुक्त बी डी बोरकर, अस्मिता अभ्यंकर यांनीही या कार्यक्रमात आपले विचार मांडले. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार पुरस्काराचं काल मुंबईत वितरण करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनात्मक अधिकारांना आपल्या लेखनाच्या माध्यमातून जगासमोर मांडणाऱ्या व्यक्तीचा यावेळी सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला चित्रपटसृष्टीतील कलाकार उपस्थित होते. देशातली अस्पृश्यता नष्ट व्हावी यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वैचारिक विचार मांडत संघर्ष करत मोलाचे योगदान दिल्याचं सातारा इथल्या औद्योगिक न्यायालयाचे न्यायाधीश डॉक्टर यशवंत चावरे यांनी सांगितलं. जळगाव इथल्या उत्तर महाराष्ट्र विद्यापीठानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सप्ताहानिमित्त आयोजित केलेल्या व्याख्यानामध्ये ते बोलत होते. बाबासाहेबांनी पाण्याच्या हक्कासाठी दिलेल्या कायदेशीर लढ्याची सविस्तर माहिती चावरे यांनी स्लाईड शोद्वारे करून दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जीवनकार्य या विषयावरच्या या व्याख्यानाच्या कार्यक्रमाला कुलगुरू पी पी पाटील अध्यक्षस्थानी होते. मुंबईत काल थॅलेसिमिया आणि रक्ताच्या कर्करोगानं आजारी पस्तीस मुलांसाठी छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या भेटीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. The wishing factory या स्वयंसेवी संस्थेनं दुर्धर आजारानं ग्रस्त या मुलांना जेट एअरवेजच्या सहकार्यानं विमानतळाची सैर घडवून आणली. यावेळी मुलांना विमानतळावरच्या सर्व कामकाजाची माहिती देण्यात आली. आतापर्यंत या स्वयंसेवी संस्थेनं दुर्धर आजारग्रस्तांना शंभरहून अधिक इच्छा त्यांच्या पूर्ण केल्या आहेत.
वास्तववादी नवचित्रकार गुलजार गवळी यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या चित्राचं प्रदर्शन मुंबईत जहांगीर कला दालनात भरवण्यात आलं होतं. या एकदिवसीय प्रदर्शनाचं उद्घाटन प्राध्यापक प्रभाकर कोलते यांच्या हस्ते झालं. गवळी यांनी आपल्या चित्रातून निसर्गाच्या विविध छटा कॅनव्हासवर उतरवल्या आहेत.
पुण्यात साईनाथ मंडळ ट्रस्टच्या वतीनं हनुमान जयंतीनिमित्त एकशे पासष्ट वर्ष जुन्या पेशवेकालीन गराडे तालमीमध्ये एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नवोदित मल्लांना कुस्तीमधल्या डावांची प्रात्यक्षिकं यावेळी दाखवण्यात आली. मुदगल फिरवणं, दोरीच्या साहाय्यानं वर चढणं, जोर बैठका मारणं अशा व्यायाम प्रकाराचं महत्त्व महाराष्ट्र केसरी विजय चौधरी यांनी उपस्थित मुलांना सांगितलं. पूर्वी पुण्यामध्ये दोनशे तीनशेच्या घरामध्ये तालमी होत्या, पण आता अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या शिल्लक आहेत. मुलांना तालमीत जाऊन व्यायाम करण्याची सवय लागावी यासाठी पालकांनी पुढाकार घ्यायला हवा असं चौधरी म्हणाले. हा खेळ अवघड असला तरी नियमित व्यायाम आणि योग्य आहारानं त्यात प्रावीण्य मिळवता येतं असंही त्यांनी सांगितलं. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चिपळूण तालुक्यामध्ये दसपटी इथं राम दायिनी देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कबड्डी स्पर्धेचा काल समारोप झाला. कादवड विरुद्ध कोळकेवाडी या संघात झालेल्या अंतिम सामन्यात कोळकेवाडी संघ विजयी ठरला. गुणवान खेळाडूंना शोधून त्यांना आंतरराष्ट्रीय तसंच राष्ट्रीय पातळीचे खेळाडू तयार करण्याच्या उद्देशानं गेली चव्वेचाळीस वर्ष ही स्पर्धा भरवली जाते. या स्पर्धेत आसपासच्या दहा गावातले खेळाडू सहभागी झाले होते. यावेळी या स्पर्धेत मुंबईसह चौतीस संघ सहभागी झाले. या स्पर्धेमुळे नवोदित खेळाडूंना मार्गदर्शन मिळालं. चिपळूणचे आमदार सदानंद चव्हाण यांच्या हस्ते विजयी संघाला पारितोषिकं देऊन सन्मानित करण्यात आलं. मुंबईच्या पश्चिम नौदल विभागाला ब्रिटनचे संरक्षण मंत्री मिचेल फॉलन यांच्या नेतृत्वाखाली बारा सदस्यांनी काल भेट दिली. नौदल क्षेत्रात उभय देशात असलेलं सहकार्य, सागरी सुरक्षा या विषयावर ब्रिटनच्या सदस्यांनी व्हाईस ॲडमिरल गिरीश लुथरा यांच्याशी चर्चा केली. या शिष्टमंडळाने याआधी कोलकात्याच्या भारतीय नौदल विभागाला भेट देऊन विनाशक जहाज बांधणीच्या कामाची पाहणी केली. भारत आणि ब्रिटन यांच्यामध्ये सागरी सुरक्षा आणि संरक्षण क्षेत्रामध्ये भविष्यात अधिक सामंजस्य निर्माण करून संबंध मजबूत बनवण्याच्या उद्देशानं ब्रिटनचं शिष्टमंडळ भारत भेटीवर आलं आहे. भारताच्या शालेय हॉकी संघानं भोपाळ इथं झालेली पाचवी आशियाई शालेय हॉकी अजिंक्यपद स्पर्धा जिंकली आहे. भारतीय संघानं मलेशियाच्या संघाचा पाच एक असा पराभव करून स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं. उपांत्य सामन्यात भारतानं चीनचा अकरा शून्य असा दणदणीत पराभव केला. कर्नाटकातल्या पाणी टंचाईची तीव्रता कमी करण्यासाठी महाराष्ट्र कर्नाटक सरकारमध्ये झालेल्या सामंजस्य करारानुसार कोयना धरणातून काल रात्री आठ वाजल्यापासून कर्नाटकसाठी पाणी सोडायला सुरुवात झाली. धरणाचा रिव्हर स्वीस हा दरवाजा उघडून त्यातून नदीपात्रात प्रति सेकंद एक हजार क्युसेक्स या गतीनं पाणी सोडण्यात येत आहे. करारानुसार कर्नाटकला दोन पूर्णांक छत्तीस शतांश टीएमसी पाणी देण्यात येणार आहे.
धरणातून सध्या नदीपात्रात तीन हजार चौऱ्याहत्तर क्युसेक्स इतक्या पाण्याचा विसर्ग होत आहे. या धरणात सध्या एकोणचाळीस पूर्णांक पंधरा टीएमसी पाणीसाठा शिल्लक आहे. ज्येष्ठ बॉलिवूड अभिनेते दिलीप कुमार यांना पंजाब असोसिएशनकडून लिव्हिंग लेजंड लाईफटाईम पुरस्कार काल प्रदान करण्यात आला. पंजाब असोसिएशनचे रणबीर सिंग चंदोक आणि आनंद यांनी मुंबईत दिलीप कुमार यांच्या राहत्या घरी त्यांना हा पुरस्कार प्रदान केला. हा पुरस्कार प्राप्त करून आपण आनंदी असल्याची भावना दिलीप कुमार यांनी ट्विटरच्या माध्यमातून व्यक्त केली. हवामान. राज्यात उष्णतेची लाट कायम असून अनेक ठिकाणी पारा चाळीस अंशाच्या जवळ पोहोचला आहे. विदर्भात सर्वच ठिकाणी उष्णतेच्या झळा तीव्र झाल्या असून गडचिरोलीमध्ये काल उष्माघातानं एकाचा बळी गेला. भिरा इथं सर्वात जास्त कमाल तापमान पंचेचाळीस अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. कोकण भागात तापमानात सरासरीच्या तुलनेमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. तर मध्य महाराष्ट्र, विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानामध्ये किंचित वाढ झाली. उद्यापर्यंतचा हवामान अंदाजानुसार राज्यात हवामान कोरडं राहील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेच्या दोन्ही सदनाचं कामकाज अनिश्चित काळासाठी संस्थगित. अधिवेशनात समाधानकारक कामकाज झाल्याचं सरकारचं प्रतिपादन. कुलभूषण जाधव यांना फाशीच्या शिक्षेच्या विरोधामध्ये साठ दिवसांच्या आत अर्ज करण्याची पाकिस्तानकडून मुदत. इंटरनॅशनल अॅमनेस्टीचेही पाकिस्तानवर ताशेरे. सिरियातल्या रासायनिक हल्ल्याप्रकरणी तपासात सिरिया सरकारनं सहकार्य करण्याची मागणी करणाऱ्या प्रस्तावावर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत आज मतदान. आणि भारतीय संघानं जिंकली आशियाई शालेय हॉकी अजिंक्यपद स्पर्धा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.